सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यासोबतच गुंतवणूकदार आता चांदीकडे पाहू लागलेत. मंगळवारी प्रति किलोकरता जीएसटीसह 1,18,000वर चांदीचे दर गेलेले होते. आता श्रावण महिन्यापासून सणासुदीचे दिवस सुरू होत असून या काळात सोने चांदीचे दागिने, वस्तू मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जातात. मागणी जास्त आणि पुरवठा कमी असल्यानं जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत 1.25 लाखांपर्यंत तर दिवाळीपर्यंत चांदीचे दर किलो मागे 1.5 लाखांपर्यंत जातील असा अंदाज सराफ व्यावसायिक आणि सराफी व्यवसाय जाणकार व्यक्त करत आहेत. सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यातील गुंतवणूक ओळखली जाते. मात्र या यादीत चांदीनेही स्थान पटकावलं आहे. सोन्यासह चांदीमध्ये गुंतवणूक वाढली आहे. चांदीचे दर सातत्यानं वाढत आहेत. औद्योगिक मागणी वाढली आणि पुरवठा कमी असणं यासोबतच जागतिक आर्थिक परिस्थिती आणि गुंतवणूकदारांचा चांदीकडे असलेला वाढता कल यामुळे चांदीचे दर वाढत आहेत. ते अजून वाढत राहणार असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. चांदीचा उपयोग अनेक उद्योगांमध्ये होतो. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, सौर पॅनलची निर्मिती, वैद्यकीय उपकरणे बनवणे यांसारख्या बाजारात सध्या सर्वात जास्त मागणी असलेल्या उत्पादनांच्या निर्मितीकरता उद्योगातून चांदीची मागणी वाढल्यानं दर वाढत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.